आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 1 एप्रिल रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 1 एप्रिल रोजी एप्रिल फुल डे असतो. 1 एप्रिल रोजी घडलेल्या घटना. 1887 मुंबई अग्निशामक दलाची स्थापना झाली. 1895 भारतीय सैन्याची स्थापना झाली. 1924 रॉयल कॅनेडियन हवाई दलाची स्थापना झाली. 1928 पुणे वेधशाळेचे काम सुरू झाले. 1933 कराची येथे भारतीय वायुसेनेने पहिले उड्डाण केले. 1935 रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. 1936 ओडिशा राज्याची स्थापना झाली. 1957 भारतात दशमान पद्धतीचा वापर सुरू झाला. 1976 ॲपल कंपनीची स्थापना झाली. 1990 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न प्रदान करण्यात आला. 2004 गुगलने जीमेल ही ईमेलचे प्रणाली सुरू केली. 1 एप्रिल रोजी घडलेले जन्म. 1578 विल्यम हार्वी, मानवी शरीरातील रक्ताभिसरणाची क्रिया स्पष्ट करणारे इंग्रजी शरीरशास्त्रज्ञ. 1621 गुरु तेग बहादूर, शिखांचे नववे गुरु. 1815 ऑटो फॉन बिस्मार्क, जर्मनीतील पहिले चान्सलर. 1889 केशव बळीराम हेडगेवार, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक. 1907 शिवकुमार स्वामी, भारतीय धार्मिक नेते. 1936 तरुण गोगोई, आसामचे मुख्यमंत्री. 1 एप्रिल रोजी घडलेले निधन. 1984 पंडित नारायणराव व्यास, ग्वाल्हेर घराण्याचे शास्त्रीय गायक. 1999 श्रीराम भिकाजी वेलणकर, भारतीय टपाल खात्याचे पिनकोड प्रणालीचे जनक. 2000 संजीवनी मराठे, कवयित्री. 2003 प्रकाश घांगरेकर, गायक आणि नट. 2006 राजा मंगळवेढेकर, बालसाहित्यकार. 2012 NKP Salve, भारतीय राजकारणी. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करावा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.